जय श्रीराम मित्रांनो, हे आपलं cannell आहे. आपली रोजची रुटीन दाखवतो तुम्हाला. आता सर्व डॉग सोडण्यात येईल. बघा तुम्ही डॉग. ही आपली आवडती ब्रीड आहे, जर्मन शेपर्ड. रॉटविलरची फिमेल आपली प्रोवन आहे. तसं भरपूर डॉग आहेत, सर्वांची ओळख दाखवायला टाईम नाही इतका. त्यांना आता बऱ्यापैकी सोडू आपण बाहेर खेळायला. हे बघा, सर्व मजेत खेळताय, कुदताय. चला आता cannellमधली तयारी करू. एकदम एन्जॉयमेंट. आता साफसफाई चालली cannellची, जेवण बनवणं चालू आहे त्यांचं. जेवण तयार झालेलं आहे बऱ्यापैकी. ही त्यांची फीडिंग मॉर्निंगची. सर्व रिलॅक्स करताय आता जेवण खावण करून. हेच रुटीन आता संध्याकाळी लागेल. धन्यवाद मित्रांनो.